जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी सौ PallaviAcharya-katekar तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं आपल्या या शब्दनाद यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मनोबोध गेल्या भागापासून आपण मनाच्या श्लोकांवरती निरूपण ऐकत आहात. आजच्या भागामध्ये आज आपण श्लोक क्रमांक सहा ते दहा या श्लोकांचा अर्थ, गर्भितार्थ पाहणार आहोत. सहावा श्लोक आहे, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. समर्थ किती प्रेमळपणे आणि मित्रत्वाच्या नात्याने आपल्या मनाला नीतीचे धडे देतात ते पहा. आपुलकीचं प्रेमाचं नातं असेल तरच आपण एखाद्याला एकेरी संबोधन वापरतो, अरे तुरे म्हणतो. आपण जवळच्या मित्राला नाहीतर लहान मुलाला अरे असं म्हणतो. समर्थ मनाला सुद्धा मित्र मानतात आणि म्हणून अधिकारवाणीने मनाला सांगतात की बाबा रे, क्रोध करू नकोस, लोभ हा खूप वाईट आहे, त्याच्यापासून लांब राहा, वाईट वासना मनात बाळगू नकोस आणि मत्सर तर अजिबात करू नकोस. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सोळाव्या अध्यायामध्ये असुरी संपदा अर्थात राक्षसी अवगुण कोणते हे सांगितले आहेत. त्यामध्ये क्रोध हा अवगुण आहे. राग हा तेवढ्यापुरताच असतो, पण क्रोध म्हणजे त्याची पराकाष्ठा. रागात आपण फार फार तर बडबडतो, चिडचिड करतो, पण क्रोधामध्ये मात्र आपल्याकडून एखादा अक्षम्य गुन्हा घडण्याची दाट शक्यता असते. हा क्रोध हा खेदकारी आहे. जगामध्ये अनेक गुन्हे केवळ क्रोधामुळे होतात, त्यामुळे असा क्रोध मनात आणू नकोस असं समर्थ सांगतात.
आता मला एकाने प्रश्न विचारला बरं का, काय हो, क्रोध वाईट का चांगला? आपण सामान्यपणे तो वाईटच मानतो आणि खरंही आहे ते. पण क्रोध तेव्हाच चांगला जेव्हा तो अन्यायाविरोधामध्ये मनामध्ये उत्पन्न होतो. प्रभू श्रीराम आणि रावण, पांडव आणि कौरव यांचं युद्ध झालं ते अन्यायाविरोधामध्ये. प्रभू श्रीरामांनी क्रोधाचा वापर दुष्टांना शासन करण्यासाठी केला. प्रभू श्रीरामांचा क्रोध हा सात्विक होता. तो व्यक्तिविरोधामध्ये नव्हता तर खलप्रवृत्तीच्या विरोधामध्ये होता. त्यामुळे क्रोध उत्पन्न होताना त्याचं मूळ कारण लक्षात घेतलं पाहिजे. मनाला विचलित करणारे काम अर्थात विषय वासना आणि लोभ यापासून मनाला लांब राहण्याचा सल्ला समर्थ देतात. बघा हां, एखाद्यानं गाडी घेतली, छान घर बांधलं. अहो, एखाद्याची पगारवाढ जरी झाली तर लोकांच्या पोटात दुखतं. अनिष्ट वासनांचा, ईर्ष्या, लोभ, मोह याचा मनात उदय झाला आणि त्या गोष्टी मलाही हव्यात अशी कामना मनात उत्पन्न झाली की कुठं दुखतं माहिती आहे? पोटात दुखतं. हां, इतरत्र कुठेही दुखत नाही. बरं, आणि हो, मी डॉक्टर नाही आहे बरं का, नाहीतर तुमच्या पोटात दुखला की मला फोन कराल. काय आहे हे मानसशास्त्र आहे, कारण माणसाच्या मनाचा संबंध हा पोटाशी आहे. आता पोट म्हणजे काय तर परावाणी. आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानावं. जो मिला है वो किसी से कम नहीं, जो नहीं मिला उसका कोई गम नहीं, असा विचार मनात पाहिजे. अहो, कितीही संपत्ती मिळवली तरी सगळं इथंच ठेवून जायचं आहे, पण मग काहीच कमवायचं नाही आहे का? अर्थात काम हा तिसरा पुरुषार्थ आपली हिंदू संस्कृती आपल्याला सांगते. काम म्हणजे आपण जीवनामध्ये जे काही कार्य करू ते नीतीने, धर्माने आणि विवेकाने करावे अशी या कामामागील धारणा आहे. ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत, आपल्या कौटुंबिक, सामाजिक, शैक्षणिक प्रगतीसाठी आवश्यक आहेत, त्या जरूर केल्या पाहिजेत. त्या कामवासनाही विकारी नसाव्यात. आता लोभ म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीचा हव्यास. याची उत्तम गोष्ट म्हणजे तोंडामध्ये भाकरीचा तुकडा असताना सुद्धा दुसऱ्या भाकरीच्या तुकड्यासाठी तोंड उघडणारा कुत्रा. आपल्या सगळ्यांना ती कथा माहिती आहे, ती गोष्ट माहिती आहे. एखादी गोष्ट मिळाली नाही की काय होतं तर क्रोध येतो. मग ती गोष्ट मिळवण्याचा काम अर्थात इच्छा मनामध्ये उत्पन्न होते आणि मग तिचा लोभ अर्थात हव्यास वाटतो. आणि मग ती गोष्ट मिळाली नाही की ज्याच्याजवळ ती वस्तू आहे त्याच्याविषयी आपल्याला मत्सर वाटायला लागतो आणि मग मत्सरासोबत दंभ येतोच. क्रोधापासून ते मत्सरापर्यंतचा प्रवास समर्थांनी या श्लोकामध्ये वर्णन केलेला आहे. त्यामुळे या चारही अवगुणांपासून आपल्याला लांब राहण्यासाठी समर्थ सांगतात.
या चार चरणामध्ये समर्थांनी आपल्याला म्हणजेच आपल्यातील मनाला काय करू नकोस हे सांगितलंय. तसंच पुढे काय करायचं हेही समर्थ सांगतात. बघा हां, डॉक्टर आपल्याला पथ्य सांगतात, हे खाऊ नका, पण त्याच्यासोबतच काय खायचं हेही सांगतातच. तसंच समर्थ आता मनाला काय करायचं हे सांगतात बरं. ऐकूया पुढचा सातवा श्लोक. मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे, मना बोलणे नित्य सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. अरे मना, तू श्रेष्ठ असं धारिष्ट्य अंगी बाळग बरं का. आता धारिष्ट्य म्हणजे काय, तर धाडस. मग समर्थ याला श्रेष्ठ का बरं म्हणाले? या जगात काहीही करायचं असेल ना तर सर्वप्रथम धाडस, धैर्य अंगी असावं लागतं. कारण मनाचा मूळ स्वभाव जो आहे तो आहे भित्रा. आता भीती ही माणसाची आदिम भावना आहे. मनात भीती असेल तर कोणतंही काम यशस्वी होत नाही, कारण डर के आगे जीत है. एकदा का भीती गेली की त्या गोष्टीविषयी फारसं काही वाटत नाही. म्हणून धैर्य हा गुण मनाने धारण करावा असं समर्थ सांगतात. समाजात वावरताना बऱ्याचदा लोक आपण चांगलं कार्य करताना अपशब्द बोलून, निंदा करून आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतातच. पण मग अशा वेळी न डगमगता लोकांचं बोलणं सहन करावं असा मोलाचा सल्ला समर्थ देतात. बघा हां, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. लोक देवाला बोल लावायचं सोडत नाही तो, तुम्ही आम्ही तर किस पेड की पत्ती. त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष न देता आपलं नियत कर्म करत राहणं हे योग्य आहे. हे जमणं कठीण आहे पण अशक्य नाही आहे. लोक कसेही वागले तरी आपण आपला चांगुलपणा, नम्रता सोडायची नाही बरं का. नम्रता हा गुण खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचदा आपला अशा लोकांशी संपर्क येतो की ते सतत नकारात्मक विचारांचे भांडखोर असतात, निंदा नालस्ती करणारे असतात, अहंकारी असतात. ते त्यांची पातळी सोडतात, पण आपण मात्र त्यांच्यासारखी हीन वृत्ती घ्यायची नाही. आपण नेहमी नम्रतेनंच वागायचं. अहो, एकनाथांच्या घरी चोरी करायला चोर आला तर नाथांनी त्याला जेवायला वाढलं. अहो, ज्ञानेश्वर माऊली म्हणजे नम्रतेचा मूर्तिमंत पाठच. झोळीत दगड टाकले, शेण टाकलं तरी माऊलींनी तो दगड लोकांकडे भिरकावला नाही. अमृतानुभव, ज्ञानेश्वरी याच्यासारखे ग्रंथ लिहून आपल्यावर, या जगतावर अनंत उपकार केले. आज जरा बाजूला सर असं म्हणायचा अवकाश, लोक थेट मारामारीवर येतात बघा. आमच्या शेजारी एक काकू राहतात बरं का, त्यांना शुगर आहे.
परवा शुगर वाढली, चारशेवर गेली. त्या सतत इतरांना फटकारून बोलतात. मी म्हटलं, काकू तुम्हाला चारशे शुगर आहे, कधीतरी जिभेवर पण येऊ दे की. मुद्दा काय तर नेहमी गोड बोलावं. गोड बोलण्यानं अनेक कामं होतात. कोकिळा तुमच्या परसबागेत झाडावर बसून गाताना ऐकायला किती छान वाटतं ना. पण तिथं जर एखादा कावळा येऊन बसला आणि कर्णकर्कश काव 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 सुरू झाली की आपण त्याला काय करतो, हटकतो ना. दोषसुद्धा गोड बोलून सांगावा. औषध कडू आहे पण ते साखरेतनं दिलं तर तब्येतसुद्धा सुधारते आणि कडवटपणा तोंडात राहत नाही. आणि लोकांना गोड बोलूनच शांत करावं. म्हणतात ना, कडू बोलणाऱ्याचा मधही विकला जात नाही, पण गोड बोलणाऱ्याची मिरचीसुद्धा विकली जाते. पण उगाचच स्वार्थीपणानं गोड बोलणाऱ्यांपासून मात्र सावध राहावं बरं का. वळूयात आठव्या श्लोकाकडं. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. माणसाचा देह हा ईश्वर प्राप्तीसाठी आहे, तसा तो उत्तम कार्य करण्यासाठी सुद्धा आहे. माणसाने जीवनात अशी काही सत्कार्य करावीत की देह जरी गेला तरी कीर्तीच्या रूपाने आठवण चिरंतन राहील. प्रत्येकजण कुटुंबासाठी झटतो, पैसे कमावतो, भौतिक संपत्ती प्राप्त करतो, पण देशासाठी समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करावं हे सतत स्मरण ठेवून कार्य करावं असं समर्थ सांगतात. आपण लहान गोष्टींपासून सुरुवात करू शकतो. कीर्ती म्हणजे जगभरात नाव होणं असा अर्थ मर्यादित नाहीये बरं का, तर नेहमी चांगलं वागणं, बोलणं हे सुद्धा कीर्तीच आहे. काही माणसे असा ठेवून जात असा ठसा आपल्या आयुष्यामध्ये ठेवून जातात की त्यांचं नाव निघालं की लोक भरभरून बोलतात आणि मनापासनं बोलतात. पण काही लोकांची ते गेल्यानंतर नाव काढणं म्हणजे लोक अपशकून मानतात. समर्थांनी इथं चंदनाचा दृष्टांत दिलेला आहे. चंदन उगाळताना झिजतं पण इतरांना सुगंध देतं. त्यामुळं नेहमी आपल्या सत्कार्याचा सुगंध दरवळत राहावा. असे वागल्याने देवाला तर आनंद होतोच, पण सज्जनांना, संतांनाही आपण आवडतो. वळूयात नवव्या श्लोकाकडं. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पापसाचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे.
समर्थ मनाला सांगतात की मना, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा बाळगू नकोस बरं. आयतं मिळालेलं परधन वाईट असतंच. माणसाला स्वार्थ असतोच, पण तो प्रमाणात असला तर ठीक, पण अतिस्वार्थ हे पाप आहे असं समर्थ बजावतात. अतिस्वार्थीपणाने हव्यास वाढतो आणि त्यापायी मग काय होतं, चोरी करू लागतो, खोटे बोलायला लागतो, लुटमार करायला लागतो, अशी पापकर्म माणसाच्या हातून घडायला लागतात आणि मग पापांचेही भोग भोगावे लागतातच. आपल्या मनासारखं झालं नाही की माणसाला दुःख होतं, हा माणसाचा स्वभाव आहे. माणूस चिडतो कधी, तर एखादी गोष्ट आपल्या मनासारखी घडली नाही की माणूस चिडतो. सगळ्यांनाच सगळं मनासारखं मिळत नाही, पण जे मिळालंय त्यात मन रमावं लागतं आणि यालाच जीवन असं म्हणतात ना. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख हे सुख मानीत जावे, विवेके सदा सत्स्वरूपी भरावे. समर्थ मनाला सांगतात की तुला दुःख नकोय ना, मग सदैव रामनामात रममाण हो आणि त्या भगवंतावर प्रेम कर. एकदा त्या भगवंताचं बोट धरलं की आपल्याला तो योग्य मार्गावर नेतोच. मुळात भगवंताचं नाम मुखात यायला आधी त्याच्यावर प्रेम असावं लागतं. म्हणून समर्थ सांगतात की आधी देवावर प्रेम करा. एकदा का परमेश्वरावर प्रीती जडली की दुःखाची जाणीवच होणार नाही. इथं सांडा शब्दप्रयोग समर्थ वापरतात, कारण सांडलं की भरता येत नाही. देह हा नश्वर आहे आणि तो हाडामासाचा आहे, तो स्थूल आहे, म्हणून त्याला भौतिक दुःख भोगावी लागणारच आहे. कुठेतरी लागणार, भाजणार, खरचटणार, शरीराच्या अवयवांना इजा होणार. म्हणून सतत ते बोलून स्वतः दुःखी होऊ नका आणि इतरांनाही करू नका. ठराविक वयानंतर आपल्या शारीरिक तक्रारी सुरू होतात, पण त्या आपण स्वीकारल्या तर फारसा त्रास होत नाही. नेहमी विवेक जागृत ठेवावा. हे मना, तू नित्य आत्मरूपामध्ये मग्न राहावेस असे समर्थ म्हणतात. सस्वरूप म्हणजे आत्मा. अशा रीतीने समर्थांनी मनाला बोध केलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या श्लोकांमध्ये, मनोबोधमध्ये. धन्यवाद.